नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप व रब्बी पीक विमा जमा जर झालेला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला आता फक्त हे एक काम करायचं आहे. हे काम केल्यानंतर बहात्तर तासाच्या तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होईल. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता तुम्हाला जे काही तुमच्या बँकेचं पासबुकची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, त्यानंतर सातबारा हे तीन डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी नेऊन दिल्यानंतर जर तुमचा दोन हजार बावीसचा पीक विमा असेल किंवा दोन हजार वीसचा असेल, जे की तुमचा पीक विमा राहिलेला असेल, तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बरेच शेतकऱ्यांनी इथं तक्रारी केल्या होत्या पण ते तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आता जे की धाराशिवमध्ये तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जे की धाराशिवमध्ये दोनशे साठ कोटी रुपयाचा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. त्याचप्रमाणे जे की त्यामध्ये जे की शेतकऱ्यांची संख्या आहे त्यामध्ये पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना दोनशे साठ कोटी रुपयाचा जो काही पीक विमा इथं मंजूर होऊन वाटपसुद्धा लवकरच त्याबद्दल जो काही जी आर आलेला आहे तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्याची लिंक आपल्या आय बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर आता तुम्हाला तुम्ही जर कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता तर तुम्हाला इथं जे की आता आपल्याला हेल्पलाईन नंबर तुम्हाला इथं बघायला मिळेल, जे की जी आरमध्ये आपल्याला इथं आलेला आहे. तर इथं आपण आता जे की स्क्रीनवरती तुम्हाला इथे दिसेल जिल्ह्यांची जी की यादी, त्याचप्रमाणे त्याचे जे काही हेल्पलाईन नंबर, त्याचप्रमाणे ईमेल I D. तर ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही तर टोल फ्री क्रमांकसुद्धा इथं आलेला आहे one four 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 seven. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या विम्याची तक्रार करून पीक विमा मिळवू शकता. तर आता यामध्ये जे काही आपल्याला जिल्हे दाखवण्यात आलेले आहे तर या जी आरची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर सर्वात पहिले आपण जिल्हे चेक करून घेऊया, त्यानंतर त्याचा जो जो काही ॲड्रेस आहे, त्यानंतर हेल्पलाईन नंबरसुद्धा दोन दोन आलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा त्याची लिंकसुद्धा आलेली आहे. तर यामध्ये जळगाव आहे, जळगाव झाल्यानंतर इथं तुम्हाला जालना, जालना झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अमरावती, अकोला, नागपूर, परभणी, रायगड, नंदुरबार. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं तुम्हाला जे काही नांदेड, हिंगोली, यम यवतमाळ, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, धुळे, पुणे, सांगली, लातूर, बुलढाणा, त्याचप्रमाणे नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा, बीड, वाशिम, त्यानंतर कोल्हापूर, वर्धा, रत्नागिरी. तर आता जर तुम्हाला इथून जे काही जे काही तुम्हाला इथं दाखवण्यात येईल टप्प्याटप्प्यानुसार, तर जे काही स्पेशल स्पेशल जे काही जिल्हे आहेत तर तुम्हाला फक्त इथे स्पेशल जळगाव आणि जालना दिसेल. त्यानंतर खाली जे आहे छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिव आहे, अमरावती आहे, अकोला आहे, नागपूर आहे, परभणी आहे, रायगड आहे, नंदुरबार आहे. तर एवढे जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ, आठ जिल्ह्यांचा एकच नंबर आहे. त्याच नंबर जालनाचा स्पेशल आहे, जळगावचा स्पेशल आहे, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, सिंधुदुर्ग चार जिल्ह्यांचा वेगळा आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यांचा वेगवेगळा. तर इथं तुम्हाला स्क्रीनवरती जे काही इथं दिसतच असेल तुम्हाला, तर जळगाव, जळगावमध्ये जर तुम्ही इथं केलं तर विमा कंपनीचे तुम्हाला इथं नाव दाखवण्यात येईल, ती कोणती विमा कंपनी आहे. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांचे वेगवेगळ्या विमा कंपनी आहेत. तर इथं तुम्हाला भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड, जे की हे कोणत्या जिल्ह्यासाठी आहे, जळगाव जिल्ह्यासाठी आहे. तर आता जालना जिल्ह्यासाठी दुसरी आहे फॉर्च्युनर जर्न जनरली इंडिया इन्शुरन्स कंपनी आहे. तर वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत, त्याचे वेगवेगळे हेल्पलाईन नंबर व हेल्पलाईन नंबरचे जे काही ईमेल I D आहे, टोल फ्री क्रमांक वेगवेगळे आहेत. तर इथं तुम्हाला जालना जिल्ह्याचं जे काही भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड जे की तुम्हाला मुंबई क्षेत्र दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला जळगावचं आहे, जालन्याचं, वेगवेगळ्या कंपन्या तुम्हाला इथं जे की तुमची कंपनी कोणती आहे यामध्ये व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता तर तुम्ही ज्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर याचा तुम्ही जो काही स्क्रीनशॉट आहे इथं स्क्रीनशॉटसुद्धा इथून काढून घेऊ शकता. तर इथं तुम्हाला जे की कोणत्या जिल्ह्यांमधून तुम्ही बिलॉंग करता, जळगावमध्ये कोणता टोल फ्री क्रमांक आहे, त्याचप्रमाणे इथं जालनामध्ये कोणता आहे, छत्रपती संभाजीनगर. तर याचा जो काही स्क्रीनशॉट आहे तर तुम्ही जर स्क्रीनशॉट काढायचा असेल तर याचा जो काही स्क्रीनशॉट आहे तुम्ही इथून काढून घ्यायचा आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी व पीक विम्याची रक्कम तुम्हाला अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेली नसेल तर तुम्हाला क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला तुमची तक्रार नोंदवता येणार आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी व अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.